श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप शुभेच्छा. गुरुपौर्णिमा हा पवित्र सप्ताहात श्री गुरुचरित्र यातील 7 गुरुशिष्य त्यांच्या गुरूंशी असलेल्या अतूट नात्यांची गाथा आता उलगडणार आहोत तुमच्या दत्तभक्ती यूट्यूब चॅनलवरती. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ पूजन नव्हे, तर गुरूंच्या चरणी समर्पण, श्रद्धा आणि आत्मज्ञानाचा महापर्व. पुढच्या 7 दिवसामध्ये आम्ही घेऊन आलो आहोत एक विशेष व्हिडिओ मालिका, गुरुशिष्य परंपरेतील अमर अध्याय, ज्यात तुम्हाला भेटतील गुरुदेव व त्यांच्या दिव्य शिष्यांची कथा, शिष्यांची गुरुवरती अपार असलेले निष्ठावंत कथा आणि अनेक विस्मयकारक गुरुशिष्य संवाद. या कथा तुम्हाला केवळ भावनिक करत नाहीत, तर तुमचं जीवन आणि भक्ती दोन्ही बदलून टाकतील. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हे दिव्य ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी आजच दत्तभक्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून एकही भाग तुम्ही चुकवणार नाही. या गुरुपौर्णिमेला आपण गुरुशिष्य परंपरेला एकत्र नमन करूया. ज्ञान, भक्ती आणि परंपरेच्या या अद्भुत प्रवासात तुमचं स्वागत आहे. गुरुचरित्र अध्याय पहिला, मंगलाचरण. शिष्याच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला नमस्कार असो. तू विश्वाचा प्रतिपालक आहेस. जे तुझी भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. तू 14 विद्या व 64 कलांचा स्वामी आहेस. तुझे महात्म्य खूप थोर आहे. म्हणूनच सुरवर, मुनिजन आणि भक्तगण कार्यारंभी तुझेच पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तू बुद्धिदाता आहेस, म्हणून तुला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तू निजकृपेने पूर्णत्वास ने. मला आशीर्वाद दे, स्फूर्ती दे. आई सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. नृसिंह सरस्वती हे माझे गुरु. त्यांच्या नावात तुझे नाव असल्यामुळे तू मला अत्यंत प्रिय आहेस. तू माझ्यावर प्रसन्न हो. या ग्रंथकार्यास मला मदत कर. सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संवाराचे सृष्टीचे नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार.
सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो. माता पित्यास नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायंदेव हे आमचे मूळ पुरुष. खापर पंजोबा साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. अश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांची कन्या चंपा ही माझी आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाम लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. आमच्या कुळावर पूर्वीपासून श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. श्री गुरूंच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रयांचा अवतार. ज्यांना आपले व आपल्या पुत्रपौत्रांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्यांच्या घरी हे गुरुचरित्र नित्य नियमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल. त्यांची मनोरथे पूर्ण होतील. इष्ट कार्याची सिद्धी होईल. तेथे सुख समाधान नांदेल. दुःख, संकटे, चिंता, पीडा व व्याधी यांचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरात जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने इष्ट फलप्राप्ती त्वरित होते. गुरुने दिलेले नाममंत्राचा जप करणारा एक साधक नामधारक अन्य ग्रामी राहत असे. एके दिवशी त्याच्या मनात श्री गुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापुराकडे वाटचाल करू लागला. तो श्री गुरूंना करुणा वचनांनी एकसारखा आळवीत होता. गुरुदेव, मी आपला दास आहे. आपण माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्यांचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? वेद म्हणतात, गुरु हे त्रिमूर्ती आहेत. भक्तासाठी कृपा सिंधूच आहेत. कलियुगात ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील. अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील.
हे गुरु, त्या वेदवचनांना तू माझ्या बाबतीत खरे करून दाखव. तुझ्या ठाई तिन्ही देवांचे गुण एकवटले आहेत. तू परम दयाळू आहेस, म्हणून माझी तुला अशी विनंती आहे की मला भावभक्ती माहीत नाही, माझे चित्तही स्थिर राहत नाही, तरीही मला वेगाने पाव. माझ्यासाठी माता पिता, आप्त, बंधू, स्वकीय सर्व काही तूच आहेस. हे गुरुदेवा, तू माझे कष्ट, माझे दैन्य हरण कर. तू सर्वज्ञ आहेस, मग माझ्या मनाची दुःख तुला कळत नाही? घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुझी रीत असेल तर मी तुला काय देऊ ते तर सांग. काहीतरी देऊन मग देणे हा तर व्यवहार झाला, त्यात तुझे काय औदार्य. हे नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला होतोस? मी बालक तुझा सेवक आहे, त्याच्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुला शोभत नाही. तू माझ्यावर रागावला आहेस का? माझ्यावर कृपा करणे एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वस्तासाठी धावावे तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने शिष्याची तळमळ शांत झाली. त्यांनी गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्री गुरूंच्या भेटीने त्याला खूप हर्ष झाला होता. त्यांच्या हृदयात श्री गुरूंची मूर्ती स्थिरावली होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्रातील पुढच्या गुरु शिष्यातील अतूट नात्याबद्दल जाणण्यासाठी लवकरच आपला दुसरा व्हिडिओ उद्या संध्याकाळी येणार आहे. त्याकरता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुनश्च सर्वांना येणाऱ्या गुरुपौर्णिमेच्या खूप शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.